हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसातून आपला व्हिडिओ येतोय, म्हणजे जवळपास 2-3 महिने होत आले असतील. डिलेवरीनंतर ना काय झालं, थोडासा गॅपच घेतला व्हिडिओमध्ये. आणि तो तेव्हा काय होतं की दक्षूंना मान नव्हता पकडत आणि मग त्याला सगळे कामं ठेवून त्याला मला घ्यावं लागायचं. शौर्यला पण त्याला घेता येत नव्हतं आणि यांना पण व्यवस्थित घेता येत नव्हतं. त्यामुळे म्हटलं थोडासा आपण गॅप ठेवू. आणि जसं की मी तुम्हाला तेव्हा सांगितलं पण होतं, म्हटलं चला थोडे दिवस आपले मोठे व्हिडिओ येणार नाहीत, छोटे व्हिडिओ कसे पटकन बनवून होतात आणि व्हॉइस ओव्हर करणं मग होऊन जातं. त्याच्यामुळे मग छोटे व्हिडिओ बनवत होते. आणि वाटलं पण नाही की छोटे व्हिडिओला तुम्ही एवढं सारं प्रेम देताल मिनी ब्लॉगला. तर चला, तुम्ही खूप सारं सपोर्ट केला आपल्या मिनी ब्लॉगलासुद्धा. पण आज खूप दिवसातून आपला व्हिडिओ येतो आहे आणि आशा करते की तुम्ही ह्या व्हिडिओलासुद्धा खूप खूप प्रेम देताल. तर आज पिल्लूचं मला अन्नप्राशन करायचं आहे आणि त्याच्यामुळे मी आज म्हटलं चला आजपासून आता ब्लॉगिंग आपलं स्टार्ट करूया. कारण आता तसंही भरपूर त्याला गोष्टी कळतात, सोबतच मग आता सगळ्यांना म्हणजे शौर्यला किंवा ह्यांना व्यवस्थित घेता येतं आणि हे बघतात, मग आपलं रुटीन आता व्यवस्थित बसलं आहे. कारण काय होतं, प्रेग्नेन्सीमध्ये सगळी धावपळ, सोबतच मग डिलेवरीमध्ये एवढा आराम झाला मम्मीकडे, तिकडून इकडे आल्याच्या नंतर ना व्लॉग करायचा अजिबात मन नव्हतं. पण काय असतं ना, आपला एकतरी व्हिडिओ गेला पाहिजे, एवढी छान छान आपली फॅमिली आहे, मग असं वाटतं चला थोडंसं तरी आपण कनेक्ट राहिलो पाहिजे, म्हणून मग मिनी ब्लॉग स्टार्ट केले. पण आता बऱ्यापैकी रुटीन बसले, मग म्हटलं आता चला मोठे व्हिडिओ पण स्टार्ट करूया. आणि जसं की मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलं होतं, आता तुम्ही पाहताय आपले जे व्हिडिओ आहेत ना, म्हणजे मोठे व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. डेली तर काय माझ्याकडून होणार नाही, माहीत नाही डेली <laughs> मी कधी अपलोड करेल व्हिडिओ, बट मिनी ब्लॉग जे आहेत ना तर ते मी डेली 12 वाजता पोस्ट करायचे दुपारी, तुम्हाला माहीतच आहे. पण आता म्हटलं दिसाड पोस्ट करते, दिसाड दुपारी 12 वाजता आपल्या ठरलेल्या टायमिंगमध्ये. आणि मोठे व्हिडिओ 1 किंवा 2 तरी आपले गेले पाहिजेत एका आठवड्यामध्ये, असं मी ठरवले. आता तुम्हाला माहिती आहे मोठ्या व्हिडिओचा टायमिंग जो असतो तो आपला संध्याकाळचा 4 वाजता असतो. आणि मी आता अजून थोड्या दिवसामध्ये व्यवस्थित फिक्स टायमिंग करेल. टायमिंग म्हणजे कोणत्या दिवशी मी व्हिडिओ टाकणार आहे असं, कारण 2 व्हिडिओ किंवा 1 व्हिडिओ असेल, त्यामुळं मग फिक्स असे दिवस मी ठेवीन की ज्या दिवशी आपला फिक्स व्हिडिओ येईल, म्हणजे कसं तुम्हाला पण कळेल, तुम्ही पण पाहताल. तर आज आहे पिलूचं अन्नप्राशन. आती सकाळचे वाजलेले आहे 10:30. सगळ्या गोष्टी घरातल्या सगळ्या आवरल्या, कारण की आज ना दक्षूला ह्यांनी पाहिलं आणि मग माझ्या सगळ्या गोष्टी आवरून झाल्या. तर हे बघ, त्याला ना आंघोळ करून इथं मी झोपी लावले, माझीसुद्धा आंघोळ वगैरे झाली, आत्ताच आंघोळ केली आणि म्हटलं चला आपलं ब्लॉगिंग स्टार्ट करू. शौर्य गेलाय स्कूलमध्ये आणि म्हटलं आता तो येईपर्यंत ना बाकीच्या गोष्टी छोट्या मोठ्या आवरून घेते, म्हणजे तो आल्यावरती मग आपला जो छोटासा कार्यक्रम आहे तर तो स्टार्ट करता येईल. आणि हे पण गेलेत बाहेर, यांना मी थोडेसे हे फुलं घेऊन आलेत सकाळी आणि रात्री फळं वगैरे घेऊन आले होते. काही मी एवढं काय मोठं करणार नाही, आपलं छोटंसं डेकोरेशन, छोटेसे फोटोज वगैरे क्लिक करायचे आणि छान छान अशी मेमरीज राहते, म्हणून म्हटलं चला छोटंसं करू. आणि खूप लेट होतोय मान्य आहे, <laughs> भरपूर तुमच्या कमेंट्स पण आल्यात मला, पण तरीसुद्धा ना लेट का होईना पण चला आपण करू असं. आणि तुम्हाला माहिती आहे, मिनी ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की सगळेच आजारी होते आणि घसा किंवा सर्दी जर कुणाची दुखायला लागली ना, सर्दी वगैरे जर झालं ना तर ते इन्फेक्शन सगळ्या घरामध्ये होतं सगळ्यांना. म्हटलं आता सगळे व्यवस्थित बरे होऊन देते आणि मग आपलं अन्नप्राशन करूया, कारण मग पिल्लू पण चिडचिड करायचं, मग आमची पण चिडचिड व्हायची. त्यापेक्षा म्हटलं एकदम व्यवस्थित सगळे बरे झाले ना की मग आपलं ब्लॉगिंग स्टार्ट करू आणि त्याच्यानंतर ना अन्नप्राशन करू. तर आता तो झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं बाकीच्या गोष्टी आवरून घेते. हे फुलं घेऊन आलेत आता आणि ते त्यांनी नेमकं झाडाचे तोडून आणलेत, त्यामुळे त्याच्यामध्ये थोड्याशा मुंग्या वगैरे, मग मला ते आधी साफ करायचेत. आणि मग बाकीच्या काही गोष्टी, काही बर्फी किंवा असे काही स्वीट्सचे जे पदार्थ आहेत ना छोटे छोटेसे घेऊन या म्हटलं छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये, कारण की आपले फोटोज वगैरे काढून झाल्यावरती ते एवढं खाणं पण झालं पाहिजेत, म्हणजे एकदम थोडं थोडंसं आपलं घेऊन या. मग आता हे गेले घेऊन यायला, तसे फळं वगैरे मग हे रात्रीच घेऊन आले. आणि कसं काय होते हे आज मी तुमच्यासोबत दिवसभराचं रुटीन शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि कसा वाटला हे सुद्धा कॉमेंट्समध्ये सांगा. तर काय होतं, आपण एखादी गोष्ट पहिल्यांदा करतो ना, कारण शौर्याच्या वेळी मी काय केली नव्हती, ही मी फर्स्ट टाईम करते. आता इतरांचे फोटोज व्हिडिओज पाहूनच हे सगळी तयारी असते, त्याच्यामुळं पण जरी काही चुकलं तरी तुम्ही मला सांगा. आणि मस्त हेअर वॉश केला आहे, आता म्हटलं आता आवरते. आणि बघा कधी कधी असं होतं ना, आता मी किती बडबड करते तरीसुद्धा इतका झोपलाय शांत. आणि कधी कधी मला असं वाटतं ना की आता हा झोपायला पाहिजे, हा अजिबात झोपत नाही, इतका बदमाश झालाय. तर चला आता मी तुम्हाला दाखवते, बाकीच्या गोष्टी शेअर करते. इथं गेले ना मग तिकडं ठेवायला सोपं जाईल, म्हणजे तिथं डायरेक्ट फुलाचं डेकोरेशन, फुलं मांडायचे आणि मग त्याच्यामध्ये ठेवता येईल डायरेक्ट. बाबू उठला तू? शौर्य झोका दे बाळा. थोडेसे ना थोडे खाली त्याच्यामध्ये तांदूळ ठेवावं लागतील, तसे नाही ठेवता यायचे.
तसे देतो.
अशा
उलटे करून ठेव ना.
उलटे अशा अशा म्हणजे दिसायचे नाही ना तांदूळमध्ये ना अशा थोड्या
दिसतेत ना मग. दिसते ना, टाक काय नाही त्याला. दिसत नाहीत काहीच मग आता.
नाही हो, म्हणजे तसे छान वाटते, तसे छान वाटते. हे काय
कॅडबरी.
एवढ्याच सेटच घ्यावा लागत होता का या प्लेटचा. त्या पण ठेवू का अशा थोडे चार जरा?
मग तू तशा दिलेल्यात ना त्या दिवशी करून मी त्या सुट्ट्या आणल्या तेव्हा डबल डबल करून दिलेल्या आहेत.
तर यांना ना मी काही ड्रोन आणि ह्या छोट्याशा अशा प्लेट्स आहेत ना, तर मी त्या सांगितल्या होत्या, पण त्यांनी ते एवढ्या जास्त आणल्या ना की मग मी 2-2 3-3 अशा ठेवल्या, म्हणजे व्यवस्थित पण राहतील. आणि बाकीचं काही नाही, मग घरातल्या ज्या गोष्टी होत्या त्याच ठेवल्या किंवा मग बाकीचे फ्रुट्स वगैरे घेतले. आता खरं तर ना भरपूर दिवसाचं चाललं होतं, आज करू उद्या करू, पण काही ना काही कारण निघायचं आणि मग राहून जायचं. तसं तर मला भरपूर कमेंट्स पण आल्या होत्या तुमच्या की एवढ्या लेट का केले, बट चला असं मला करायचं होतं, माझी हौस होती हे करायचं. आणि खरं तर ना तुम्हाला माहिती आहे मी त्याला पहिलेच खाऊ घातलेलं आहे, पण तरीसुद्धा ना आज मी त्याच्यासाठी मग खीर बनवली आहे. नाहीतर पहिलं तर ते डाळीचं बनवत होते, आता ह्यावेळी मी खीर बनवली होती. आणि आता पाहू त्याची काय रिॲक्शन असेल. इथे मस्त असे सगळे फ्रुट्स वगैरे ठेवले, मी साडी वगैरे चेंज केली आणि मग आवरलं नव्हतं काहीच, कारण की पिल्लू ना जवळपास 2-3 वेळेस उठला आणि 2-3 वेळेस त्याला झोपी लावलं होतं. आणि तसं आमच्या काही तर कामं चालू होते, म्हणजे त्याला इकडच्या रूममध्ये मी घेऊनच नाही आलो. आणि त्यामुळं ना ह्या रूममध्ये म्हणजे किचनमध्येच आम्ही या सगळ्या गोष्टी केल्या आणि पलीकडच्या रूममध्ये ना फॅन वगैरे लावून मग त्याला झोपी लावलं होतं.
जर त्याच्यात टाक पहिले पहिले मी कसं त्या कप्प्यात टाकले, पलीकडे कप्प्यात टाक. उठ तिथून, उठ ना, तुझी जागा टाकायची. थांब 2 मिनिटं, असं कर, मी करतो तशी.
दक्षु, दक्षु बाबू, काय रे बाबू, किती खाऊ ये बाबू, बाबू किती खाऊ आहे वो. हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ. काय पाहू राहिले का?
ए दक्ष, दक्ष, काय रे, काय आहे? खाऊ खायचा?
एकदम शांत, एवढं सगळं बघून शांत झाला.
चल चल इकडे माझ्याकडे चल. काय खायचं? काय
खीर खायची, मला खीर खायची.
काय खायचं भाऊ? अय भाऊ दक्ष,
बघू राहिला काय कॅमेरा बघायचं कधी मोड नसतो.
अय दक्ष,
केस असे पुढे कसे दिसते?
दक्ष, माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
पकड बघ.
अरे भाऊ, काय आहे?
इतक्या वेळ बसला होता शांत, काय झालं? उभं राहायचं. अयो अयो, उभं राहून कसं ओवाळायचं हो? खाली बसवा ना, खाली बसवा, खाली बसवा.
अरे हो, मला बसायचंच ना मग. चल बघ बघ.
टोपी स्टाईल.
अरे बाबू, चल दादा, दादा आवाज दे रे, दक्ष, दक्ष.
बरं त्याला बसवा नीट, अशीच नाही ओवाळायचं त्याच्या
अरे बाबू. दोन्ही हातात.
खाऊ द्या. लय अवघड आहे. कॅडबरी खातो, खाऊ खातो माझा बाबू. आणि हा खाऊ कोण खाईल मग? हा काय रे, काढा बरं, आम्हाला खीर खायची आता.
फिर काय की? अरे बघ, हा हा कर, हा, हा.
खीर खीर कोणी खाल्ली? अय्यो, दादानी खाल्ली. माझ्या दक्षूला खीर आवडली, छान आहे. आहा,
बाबू
सांडू नको, सांडू नको ले बाबू. छोटी टोपी पाहिजे होती है ना हो?
दाखव आता.
हळूच हा चकचक. छान छान. पुढे घ्या ना चमचा, अजून थोडा पुढे घ्या ना. हा असं व्यवस्थित पुढे बेन असतो.
धर. अरे, आ.
पुढे घेणार आहे आज कोण करते मी त्याच्या टाळूला लाग ना.
बाबू.
गोड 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 गोड. खाली वाटा ना. कॅडबरी खायची आता? कॅडबरी तोंडातून काढ ना.
आम्ही कुरकुरे खाणार आहे.
हे दादा खाऊ घाले दादा. नीट पुढं हो ना, पुढं हो ना. छान चमचा पॅक पकडा. छान छान. सोनपापडी ठीक आहे. बाबूला खाऊ आता खीर, तुला सोनपापडी. अरे तांदूळ आहे, ओवाळायच्या आधीच खायचं का तुला?
आ.
इकडे बघ माझ्याकडं, इकडे बघ ना माझ्याकडं. हा असं ओवाळायचं.
काय चाललं रे यांचं? काय चाललंय इकडे बघ, यांचं काय चाललंय बघ इकडे.
दक्षू
तू म्हणली सोन पापडी, मला वाटलं पापडीची.
पापड देऊ. चला. बाकी इतर वेळेस दक्षु एकदम मस्त खेळतो, पण आज ना त्याची झोपमोड झाली होती, त्याच्यामुळं थोडंसं ना त्रास देत होता. आणि इथे ना एकीकडे कॅमेरा आणि एकीकडे दुसऱ्या मोबाईलमध्ये ना इथे गाणे चालू होते, म्हणजे त्याला जे आवडतात ना ते, त्याच्यामुळं मग इथे थोडासा व्हॉइस ओव्हर केला होता मी, कारण की कॉपीराईटचा इश्यू येतो. आणि मग मस्त मस्त फोटोज इथे क्लिक केले, तुम्ही ते फोटोज पाहिलेच आहे. सोबतच त्याच्या अकाउंटवरती जाऊनसुद्धा तुम्ही चेकआउट करा, दक्ष शिंदे म्हणून आहे इन्स्टावरती अकाउंट त्याचं. तर चला, असं झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. जवळपास 5, 5:15च्या दरम्यान सगळ्या काही गोष्टी आवरल्या होत्या. आणि जे मग बाकीचे जे फ्रूट्स किंवा स्वीट्स वगैरे होते ना, खाण्याचे पदार्थ, ते सगळे पहिले व्यवस्थित ठेवून दिले. बाकी अजून पलीकडच्या रूममध्ये तुम्ही पाहताय भरपूर अजून ते फुलं वगैरे आहेत ना, तर ते सगळे तसेच आहेत, म्हणजे मला ते अजून आवरायचे. आणि आता संध्याकाळचे 6:45 वाजले. काय होतं, लहान मुलांचे असे काहीतरी फंक्शन असलेला छोटे मोठे, मग ते जास्त कम्फर्टेबल नसतात. एकतर नवीन ड्रेस जर त्यांना घातले ना तर मग अजिबातच नाही, त्यामुळे तो जास्त चिडचिड करत होता. आणि मग ते पहिले तर ड्रेस वगैरे चेंज केला आहे, त्याला मी ते झोळीत टाकले. म्हटलं आता याला पहिलं झोपी लावते, कारण संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. आज पाहू म्हटलं फक्त मसाले भातच देते, कारण खूप जास्त दमल्यासारखं झालं आहे. एवढं मी दुपारी ना थोडंसं तरी आराम करते, म्हणजे थोडंसं बरं वाटतं. पण म्हटलं आता जाऊ द्या. आधीच हे खूप जास्त लेट झालं होतं, त्यातले त्यात आमची दिवाळीची शॉपिंग अजून बाकी आहे. दिवाळी अजून 4 दिवसावरती आली आहे, म्हणजे शुक्रवारी वसुबारस आहे, आज आहे सोमवार. सो ब्लॉग पाहू आता कधी पोस्ट होतोय, काय सांगता येत नाही. उद्या समजा आज रात्री जर झाला तर उद्या होईल पोस्ट, कदाचित मी माहीत नाही कधी पोस्ट होतोय. सो इथून पुढचे तुम्ही ब्लॉग नक्की पहा, दिवाळीचे मी ब्लॉग शूट करणार आहे. आणि बाकी ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण खूप दिवसातून मी ब्लॉग बनवते आणि मग काही छोट्या मोठ्या गोष्टी राहून जातात, यामध्ये सुद्धा काही राहिलं असेल तर असो. एकदम मी छोटंसं, मी जास्त काहीच नाही, तुम्ही आता पाहिलंच, एकदम छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं. म्हटलं चला आठवणीमध्ये राहतात काही गोष्टी. आणि जुने ब्लॉग पाहिले ना तर मी अजूनच छान वाटतं की म्हणजे बसलो होतो तर असंच दुपारची ना वेळी ते आम्ही जुने ब्लॉग पाहत होतो, म्हणजे आमचे इतकं हसायला येत होतं ना, म्हणजे पहिले ब्लॉग पहिल्या आठवणी किती छान छान राहतात व्हिडिओमुळं. आणि त्यामुळं म्हटलं चला आता ह्यावेळी मी दिवाळीचे पण ब्लॉग शूट करणार आहे. सो दिवाळी 4 दिवसांवरती आली आहे, उद्या जायचं आहे आम्हाला शॉपिंगला. पाहू आता यांचं चाललंय उद्या जाऊ किंवा परवा जाऊ, काय होते काय नाही. आज आहे सोमवार, म्हटलं आता दिवाळी आहे, शुक्रवारी वसुबारस आहे, म्हटलं त्याच्या आधी तरी शॉपिंग झाली पाहिजे. कारण काय होतं, काही गोष्टी घेतल्या ना तरच दिवाळी असल्यासारखं फील होतं आणि मला तर अजिबात वाटत नाही. त्यामुळं म्हटलं चला जाऊनच येऊ आता उद्या. मग पहा असेच ब्लॉगला खूप सारे प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या. जसे मिनी ब्लॉगला देत आहेत तसंच इथून पुढे ह्या व्हिडिओला सुद्धा द्या. व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.